नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम चविष्ट आणि एकदम सिंपल अशी बारीक मेथीची भाजी, रोजच्या जेवणासाठी एकदम परफेक्ट. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे घेतली आहे ताजी बारीक मेथी. आता ही मेथी आपण वेचून घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची. आता याचे सर्वात बॉटमचे जे रूट्स आहेत हे मी काढून घेतलेत. आता ही मेथी स्वच्छ धुण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा चांगली स्वच्छ ही मेथी आता आपण धुवून घेणार आहोत, कारण मातीवरचं आणि जे धुळकटपणाचं जे काही घाण असतं ते पाण्यामध्ये खाली बसतं, त्यामुळे आपण ही मेथी चांगली खळखळून धुवून घ्यायची आहे. म्हणून प्रत्येक वेळेला पाणी पूर्ण काढून टाकायचं आणि ताजं पाण्याने पुन्हा धुवायची मेथी. बघू शकता ही जी काही डस्ट आहे हे आता आपण सगळी काढून टाकणार आहोत. अशी ही मेथी आपण दोन ते तीन वेळा धुतली तर एकदम स्वच्छ आणि चमकदार मग शिजवायला तयार होते ही मेथी. इथे आता आपली सगळी जी मेथी आहे ही स्वच्छ पाण्यामध्ये धुवून झालेली आहे, बघू शकता. आता मेथीमधलं सगळं पाणी काढून टाकायचं. ही बघा एकदम ताजी मेथी आहे. आता ही मेथी थोडी थोडी करून एकदम बारीक आपण चिरून घेणार आहोत, त्यामुळे भाजीला मस्त चव आणि सुगंध देखील छान येतो. आता बारीक चिरलेली मेथी फोडणीसाठी तयार झालेली आहे.
आता फोडणीसाठी सर्वात प्रथम इथे आपण दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि एक अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि चार उभ्या चिरलेल्या मिरच्या घेतल्या आहेत. आता फ्लेवरसाठी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये चांगल्या ठेचून घ्यायच्या, त्यामुळे भाजीला अधिक चव आणि सुगंध खूप छान येतो. या बघा, चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी घालून घेऊ. त्यासाठी एक कढई आपण छोटी कढई गॅसवरती ठेवला आहे. त्यामध्ये फोडणीसाठी थोडंसं इथे तेल घेतलेलं आहे. आता तेल तापलं की चांगला ठेचलेला लसूण त्या गरम तेलामध्ये घालून घ्यायचा. चार उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. यामुळे भाजीमध्ये चांगला ताजातवाना झणका आणि सुगंध छान येतो. आता हे आपण चांगल्या तेलामध्ये परतून घेऊया. आता आपण बारीक चिरलेला दोन मध्यम आकाराचे कांदे घालून घ्यायचे. आता कांदा हा तेलात पडताच छान गोड सुगंध यायला सुरुवात होते. आता हा कांदा हलक्या हाताने परतायचा, जोपर्यंत मऊ आणि गुलाबी होत नाही तोपर्यंत हा कांदा छान परतून घ्यायचा. आपण इथे लगेच परतण्यासाठी आता झाकण ठेवतोय. आता कांदा थोडासा मऊ झालेला आहे, तोपर्यंत आपण इथे आता बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालून घ्यायचा. छान आपण हे हलवून घेऊया. आता काय करायचं, झाकण ठेवायचं आणि एक पाच ते सहा मिनिटं चांगलं हे कोमवून द्यायचं. कांदा, टोमॅटो, मिरची छान आपली तेलामध्ये शिजवून झालेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालायची.
आता ही मेथी फोडणीमध्ये घातल्यावरती छान एकसारखी हलक्या हाताने हलवून घ्यायची. आता ही फोडणी प्रत्येक मेथीला छान एकसारखी लागली पाहिजे, तसं आपण हलवून घेऊया. आता झाकण ठेवून ही मेथी पाच मिनिटं वाफवण्यासाठी ठेवायची. ताज्या हिरव्या बारीक मेथीचा छान सुगंध सुटलेला आहे. आता ही मेथी आपण थोडंसं वर खाली करून घेऊया. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता झाकण ठेवून आणखी एक पाच ते सहा मिनिटं झाकून ठेवूया. आहा, एकदम चांगली आपली मेथी ही छान शिजून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये ओल्या नारळाचं थोडंसं खोबरं पेरायचं, यामुळे मेथीला चव एकदम सुंदर येते. आता आपण हे खोबरं चांगलं एकजीव करून घेऊया भाजीमध्ये, म्हणजे त्याचा गोडवा मेथीला आणखी येतो, कारण ही मेथी थोडीफार कडू असते. आता गॅस बंद करून आपण झाकण ठेवायचं, म्हणजे आतल्या आत भाजी चांगली सेट होते आणि चांगली मुरते ती आणि चवीला एकदम सुंदर लागते. आता ही मेथीची भाजी गरमागरम चपातीसोबत एकदम सुंदर लागते खायला. बघा, एकदम छान झाली आहे. रंग एकदम हिरवा ताजा आहे आणि मसाल्याचा मऊ टेक्स्चर आहे आणि सुगंध तर एकदम अप्रतिम. आणि बस, अजून काय हवंय? अशीच साधी सोपी चव एकदम घरगुती आणि मस्त अशा झक्कास रेसिपींसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रेसिपींसाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदात रहा. धन्यवाद.